दर्जा महाराष्ट्र NEWS चॅनल मध्ये आपले स्वागत आहे.
आज या पत्रकार परिषदेला आपण सगळेजण भेटलो, बऱ्याच दिवसांनी भेट होते, बऱ्याच वर्षांनी किंबहुना म्हणायला हरकत नाही. आणि आजच्या पत्रकार परिषदेला उपस्थित असलेले शिवसेनेचे मराठवाडा विभागाचे सचिव अशोक पटवर्धन, तसंच आमदार बालाजी कल्याणकर, आमदार बाबुराव कोहळीकर, आन आमदार आनंद बोंढारकर, तसंच संपर्क प्रमुख लक्ष्मी नरिरे, अंजली मांडवकर, सगळ्या जिल्हा प्रमुख वनमाला राठोड, गीता पुरोहित, अपर्णा नेरळकर आणि बाकीच्या उपस्थित असणारे सगळे पदाधिकारी आणि मित्रमैत्रिणींनो, महाराष्ट्रामध्ये जो दौरा माझा चालू आहे त्याच्यात खास करून मराठवाड्यापासून सुरुवात केलेली आहे. लोकसभा आणि विधानसभेच्या निवडणुकीमध्ये मराठवाड्यात आणखीन महाराष्ट्रामध्ये अनेक ठिकाणी मी प्रचारासाठी गेले होते, परंतु खास करून चाळीस विधानसभा मतदारसंघ माननीय एकनाथजी शिंदे आणि आमचे श्रीकांत शिंदे यांनी काढले होते की ज्याच्यामध्ये कष्टसाध्य यश मिळू शकेल आणि त्याच्यामध्ये नांदेडमधलेही मतदारसंघ होते, ज्याच्यामध्ये आम्ही रंजना कुलकर्णी तसंच मुमताज इनामदार अशा वेगवेगळ्या महिला आघाडीच्या शबनम इनामदार, नांदगावकर ताई यांना वेगवेगळ्या भागातल्या जिल्ह्यामध्ये पाठवलेलं होतं. आणि तिथे आमचं जे काम झालं त्या पक्षाच्या कामामध्ये सन्माननीय एकनाथजी शिंदे यांनी प्रयत्नाची पराकाष्ठा केली आणि शिवसैनिकांनी आणि समाजातल्या अनेक जणांनी त्याला चांगला सहभाग दिला. त्याचबरोबर आर एस एसच्या लोकांनी मदत केली आणि या निवडणुकीमध्ये लाडक्या बहिणींसाठी जी योजना केली होती तर ती सन्मान योजना जी आहे ती कलाटणी देणारी ठरली. त्याच्यामुळे महिलांचा मतदार म्हणून सहभाग वाढला. त्याचबरोबर बरेच वर्ष शेतकऱ्यांची जशी एक लॉबी आहे तशा प्रकारची शेतकऱ्यांची किंवा इतर समाजाची लॉबी असते तशी महिलांची व्होट बँक का नाही असं विचारलं जात होतं, परंतु कुठलेही दबाव गट न आणता महिलांची स्वयंस्फूर्तीने आणि त्यांच्यासाठी जे सहकार्य महायुतीने दाखवलं त्याच्यामधून महिलांची वोट बँक उदयाला महाराष्ट्रामध्ये आली. आणि वोट बँक म्हणण्यापेक्षा मी असं म्हणेन महिला शक्तीचा राजकारणामध्ये नव्याने उदय झाला आणि या महिला शक्तीचा जो राजकारणात उदय झाला त्यातून मतदानामध्ये सुद्धा महिला मतदारांची संख्या वाढली. आता या ज्या लाडक्या बहिणी आहेत तर त्या लाडक्या बहिणी प्रत्येक जिल्ह्यामध्ये आठ लाख दहा लाख अशा प्रकारची त्यांची संख्या आहे. तर या लाडक्या बहिणींचा जो प्रभाव आपल्याला निवडणुकीत दिसला तर केवळ निवडणुकीपुरता त्यांचा उपयोग करून घ्यायचा ही कधीच शिवसेनेची भूमिका नसते. आणि म्हणून आम्ही असं ठरवलं, माननीय शिंदे साहेबांनी मला सांगितलं की आता लाडक्या बहिणींना काय वाटतंय, त्यांचे काही प्रश्न आहेत का, त्यांच्या अजून अपेक्षा काय आहेत, त्या पैशाचा विनियोग काय पद्धतीने करतायत याचा एक तुम्ही आढावा घ्यायचं काम करा. त्याचबरोबर अवकाळी पाऊस आहे, पाणी टंचाई आहे, ऊसतोड कामगारांचे प्रश्न आहेत, विजा पडून लोक दगावण्याच्या सुद्धा घटना घडलेल्या आहेत शेतकऱ्यांच्याबद्दल. तर अशा मुद्द्यांच्या वरती सुद्धा काय काम करता येईल ते बघण्याच्या दृष्टिकोनातून आपल्याला कल्पना आहेच की मी उपसभापती आहे आणि मला आत्तापर्यंत गेले सहा वर्ष होऊन गेलेली आहेत उपसभापती म्हणून आणि आमदार म्हणून मी गेली बावीस वर्ष काम करते आहे. तर या सगळ्या कालावधीमध्ये अतिशय सुंदर असं सहकार्य मला कायम प्रशासनाचं मिळतं आणि जे दिलेले निर्देश असतात त्यातल्या नव्याण्णव टक्के गोष्टींचं पालन प्रशासन करतं असा माझा गेल्या सहा वर्षातला अनुभव आहे. आणि त्याच्यामुळे मी संभाजीनगर, जालना, परभणी इथे महिलांचे मेळावे घेतले. त्याच्यात तुम्ही कशा कशासाठी हा निधी वापरता असे प्रश्न केले. त्याच्यामध्ये बऱ्याच जणींनी घरामध्ये कोणी आजारी आहे म्हणून औषध पाण्यासाठी काही पैसे वापरले सांगितलं, तर काहींनी मुलांच्या आणि मुलींच्या शिक्षणासाठी पैसे वापरलेले आहेत. कुठे कोणी अडचण आलेली आहे किंवा घरात कोणी नातेवाईक डिलिव्हरी झालेली आहे तर अशा वेळेला तिच्या मदतीसाठी त्या धावून गेलेल्या आहेत. त्यामुळे थोडक्यात घर खर्चासाठी आणि त्यांचं जीवन सुसह्य व्हावं म्हणून त्यांनी हा निधी वापरलेला आहे. तुम्हाला अजून कर्ज घ्यायची इच्छा आहे का, अजून काही व्यवसाय करायची इच्छा आहे का विचारल्यावर सर्वजणींनी सांगितलेलं आहे की हो, आम्हाला व्यवसाय करायची इच्छा आहे. आणि त्यांना आत्ताच्या मी बैठकीमध्ये जे सांगितलं की महिलांच्यामध्ये जी रक्तामध्ये लोहाची कमी असते, कॅल्शियम कमी असतं, त्याच्यामुळे त्यांना थकवा येणं, डोळ्याला अंधार येणं या ज्या गोष्टी होतात, तर एका लाडक्या बहिणीने अजून चार जणींना घेऊन अशा प्रकारनी इथे ज्या साधारण आठ लाख बहात्तर हजार लाडक्या बहिणी आहेत तर त्यांनी अजून चार चार महिलांपर्यंत पोचून म्हणजे त्या स्वतः आणि असं मिळून आठा पंचे चाळीस चाळीस लाख महिलांपर्यंत आरोग्य सुरक्षेचा कार्यक्रम आम्ही हाती घ्यावा असं शिवसेना महिला आघाडीला सुचवलेलं आहे. याच्यात आमचे तिघं आमदार आणि जिल्हाप्रमुख यांनाही सांगितलं की तुम्ही बाळासाहेब ठाकरे दवाखाना, त्याचबरोबर प्राथमिक आरोग्य केंद्र, वेगवेगळी हॉस्पिटल्स इथे पुढच्या दोन महिन्यामध्ये हा आरोग्याचा कार्यक्रम राबवा आणि अर्थात त्या तपासणीमध्ये रक्त कमी आलं तर मोफत त्यांना लोहाची औषधं आणखीन कॅल्शियमची औषधं देण्याच्या सूचना या आमचे आरोग्यमंत्री प्रकाश आबिटकर यांनी सगळ्यांना ते दे दिलेले आहेत. त्याच्यात त्यांचं पूर्ण आम्हाला सहकार्य मिळणार आहे. त्यामुळे तो एक कार्यक्रम सुचवलेला आहे मी सगळ्या जिल्ह्यांमध्ये, संभाजीनगर, जालना, नांदेड, परभणी आणि उर्वरित जिल्ह्यांमध्ये सुद्धा विभागीय आयुक्तांना कळवून हा कार्यक्रम सुचवला जाणार आहे. दुसरं, आमचे गृहराज्यमंत्री आणि महसूल राज्यमंत्री योगेश कदम यांनी एक कार्यक्रम सुचवलेला आहे महसूल विभागाच्या वतीने की लोकांना उत्पन्नाचा दाखला, सातबाराचा उतारा, वेगवेगळ्या प्रकारच्या योजनांसाठी लागणारी कागदपत्र लागत असतात, तर त्याची आठ ते दहा दिवस आधी नोंदणी केली आणि ठिकठिकाणच्या तहसीलदारांना आणि जिल्हाधिकाऱ्यांना जर का पत्र दिली की आम्हाला समाधान शिबिर आयोजित करायचं आहे तर सरकारच्या वतीने त्याचा खर्च केला जातो आणि त्याचा मंडप आणि सगळे कार्यक्रम सर्व तेरा चौदा विभागांचे सत्तावीस प्रकारची कागदपत्र देणारे अधिकारी तिथे उपस्थित असतील, तालुका स्तरावरचे अर्थात, आणि त्या समाधान शिबिराचा लाभ गोरगरिबांना विनामूल्य फायदा घेता येईल. आणि म्हणून समाधान शिबिरं घेण्यासाठी सुद्धा ज्या महिलांना स्थानिक स्वराज्य संस्थेत काम करायचं आहे किंवा ज्यांना महानगरपालिकेत काम करायचं आहे त्यांनी अशा पद्धतीने सेवेचं काम विनामूल्य गोरगरिबांना, एकल महिलांना, शाळेत जाणाऱ्या मुलामुलींना, कॉलेजमध्ये जाणाऱ्या शाळेतल्या मुलामुलींना करून द्यावं, असे दोन कार्यक्रम आज मी इथे सुचवलेले आहेत. आणि ते कार्यक्रम आपल्या मार्फत ज्या ठिकठिकाणी जातील तर तिथल्यासुद्धा शिवसेना पदाधिकाऱ्यांनी हे कार्यक्रम घेताना, अर्थात पक्षीय स्तरावर हा कार्यक्रम नसतो त्यामुळे कोणीही याचा लाभ घेऊ शकतं आणि त्याप्रमाणे ही समाधान शिबिरं घेण्यासाठी सुद्धा महसूल यंत्रणेने सहकार्य करावं असे सुद्धा मी निर्देश देत आहे. याखेरीज अजून काही प्रश्न असतील तर तुम्ही जरूर विचारा. संभाजीनगरमध्ये मी काही विषयांवर बोललेली आहे, जालन्यात काही विषयांवर बोललेली आहे, इथेही काही विषयांवरती आपण जे म्हणाल त्याच्यावरती मी जरूर बोलेन. फक्त माझं जे पद आहे उपसभापती पद, त्याला काही मर्यादा पाळाव्यात असं औचित्य असतं, त्यामुळे फार राजकीय टोकाच्या प्रश्नांवरती आपण अपेक्षा जरी ठेवली, तुमचा तो अधिकार आहे, तुमचा तो तुम्ही चौथा स्तंभ आहात, पण तरी प्रत्येक प्रश्नाचं मला उत्तर देता येईल असं नाही आहे, पण माझ्या मर्यादेमध्ये मी काही प्रश्नांची उत्तर आपल्याला जरूर देईन. धन्यवाद. Thank you.
चाळीस मतदारसंघ कोणते आहेत? गुवाहाटीला गेलेले?
नाही नाही त्याच्यामध्ये आता आता माझ्यासमोर यादी नाही आहे, परंतु गुवाहाटीचा काही संबंध नाही त्याच्यामध्ये. गुवाहाटीमधले बरेचसे मतदारसंघ जे गेलेले आमदार होते ते आमचे बरेचसे म्हणजे निवडून येण्याच्याच यादीतले होते, त्यातला एखादा अपवाद सोडला तर बाकी सगळेच निवडून आलेले आहेत. हे जे नवीन आमदार.